काय आहे ते?
काय माहित काय.
स्पीकर माहिती आहे.
स्पीकर माईक.
असू दे.
त्यात बघायला पाहिजे ते आवाज बंद आहे का नाही, आहे का नाही?
हम्म.
हाय, तुम्ही कसे आहात? लवकर या. शेअर लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळी जेवले आहात का? कुठनं बोलताय? लव लवकर कमेंट करा, त्याशिवाय कसं करणार? कमेंट चांगले करत जावा, सबस्क्राईब करत जावा चॅनलला. आम आम आपला असू दे नाही कुणाचा बी अहो, त्यांना शेअर कर ही करा, सपोर्ट करा. आता हे बंद केलं ना, आवाज येते का बघा.
लोक त्या घरापर्यंत गेले आणि टचकन.
हाय, कसा आहात? श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
कोण कोण लाईव्ह आहे प्लीज त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा.
सगळे
मी पण येऊ? मी पण येऊ अक्का? लाईक सबस्क्राईब करा. हम्म?
बोलाय नको लावू.
अभ्यास करत बस.
हा.
लाईव्ह चालू आहे, बोलायला लावू नको.
लवकर या सगळ्यांनी, त्याशिवाय कळणार कसं? चांगले कमेंट करत जावा सगळ्यांनाच. मग आम्हाला बी असू दे नाही तर बाकीच्यांना बी असू, बरं वाटतं चांगले कमेंट कर. जर नाही आवडलं तर तुम्ही आपल्याला बोट दिले ते वर ढकलत जायचं, एवढंच काम करायचं.
अम्मा
बरोबर ना? खरंय का खोटं सांगा. काय काहींना सपोर्टची गरज असते, त्यांना सबस जरूर सबस्क्राईब शेअर करा करा लाईक करा.
गाडी मधलं वाजव, गाडी माग.
हाय.
Ashish Jambare hi, Devanand S P hello.
Hello, बोलताय तुम्ही?
कुठून बोलताय तुम्ही? घे.
चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही.
आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा.
Police officer from Rajasthan.
हो का?
छान, बरं वाटलं.
कुठलं राजस्थानवरून कोणतरी आहे. लाईव्ह बघत आहे आमचं चॅनल. आमचं नाही, आपलं म्हणायचं. तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय माणूस दुसरं पुढे जाऊ शकत नाही.
आशिष आमजारे, राणी मुखर्जी वाणी दिसतेस व तू. Thank you. तुम्ही कुठून बोलताय? कुठून लाईव्ह आहात?
तुम्ही कुठनं बोलत आहात? नक्की सांगा. सर, तुम्ही कुठनं बोलत आहात सांगा लवकर.
तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतात का?
प्रयत्न चालू असं असं प ही म्हणजे येत नाही आम्हाला, पण आम्ही प्रयत्न करत आहात.
मम्मा.
सुरेश गायकवाड.
आम्ही स महाराष्ट्रामधून बोलत आहात.
Devanand, thank you.
<laughs> हाय.
अभ्यास कर मॅडम
ज्यांनी ज्यांनी लाईव्ह बघत आहात, मेसेज करत आहात, त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला.
नाही. वही घे. ताई, जेवण झालं का?
नाही ना अजून.
आता जेवणार आहे. तुमचं झालं का जेवण?
नऊ साडेनऊ वाजता आम्ही जेवतो.
बन बनगे हाय. तुम्ही कुठून आहात? वही घे.
हम्म.
वही घे.
गाव कुठले?
सुरेश गायक.
आम्ही सातारावरून बोलत आहोत. सातारा. तुम्ही कुठनं आहात?
चल ना पटकन तिकडे जाऊन.
सातारामधून, महाराष्ट्र सातारा.
अंड्याची चटणी खाल्ली. अरे वा.
<laughs> छान, मस्त.
मंडे स्पेशल का? सुरेश गायकवाड, तुमचं गाव कोणतलं आहे? ताई, गाव गाव कुठलं आहे? आशिष, सातारा.
सातारा.
सुरेश गायकवाड, संगमनेर.
ते कुठं आले आहे?
ना नाशिक का? नाशिक का?
संगमनेर.
बरं सांग. तर झालं असं होतं की मी तिकडे गेलो होतो आणि
नाशिकवरून का? तिथंच आहे का गाव हे?
काय झालं? अरे यार, खूप कॉम्प्लिकेटेड स्टोरी आहे यार. जर मी सांगत बसलो ना, साखरपुडा आणि लग्न आटपेल तरी गोष्ट नाही संपणार. आपण आता बेसिकली आम्ही खुश होतो एकमेकांसोबत. आम्ही पण खुश आहोत एकमेकांसोबत.
तुम्ही सगळे जेवलात का?
एक्झॅक्टली.
काय कायांनी उत्तर दिले, काय कायांनी नाही, म्हणून परत विचारते.
आपलं लग्न कुठे होतंय, कसं होतंय, कुठल्या परिस्थितीत होतंय ना, हे महत्वाचं नसतं. आपण एकमेकांसोबत आनंदात आहोत का, समाधानी आयुष्य जगतोय का, हे सगळ्यात जास्त महत्वाचं.
सपोर्ट करा चॅनलला.
हो ना? येस.
तुमच्या इकडे सुद्धा मराठी बोलते आणि आमच्याकडे.
मी हे क्षण आणि तुला कायम जपून ठेवणार.
हो का? नगर जिल्हा.
नग नगर का?
हम्म, नगर जिल्हा.
आम्ही सुद्धा मराठीच बोलतो की. फक्त ते तुम्ही जे अ, व हाय व तसं नाही आमच्याकडे मराठी बोलत. आमचं मराठी थोडंसं वेगळं आहे.
वेगळं आहे. <laughs>
तुम्ही मले तुले बोलता, तिथं आम्ही मला तुला असं बोलतो इतकंच.
सगळी भाषा वेगळी वेगळी आहे. मराठ्यात खूप मराठी भाषा खूप वेगळी वेगळी आहे ना.
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलंय का?
त्यांनी सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पहा आणि चांगले कमेंट करत जावा. आता मी खूप छान करत आहे. तुम्ही खूप सगळे छान बोलता.
आमच्याकडं नाही बोलत तसं. आमच्याकडे फक्त मले आणि तुले असे बोलतात.
हो का?
अच्छा, हां.
अच्छा.
हे आमच्याकडे पण बाकी सगळं सेमच आहे. <clears throat> मराठी भाषा आहे. कशीही बोलली तरी चालते.
<laughs>
समोरच्याला कळतं काय म्हणायचंय ते.
करा की मॅडम. या.
<laughs>
पिलू फोटो हे बघ काय चाललंय.
हाय कर, हाय कर.
हाय कर.
हाय.
जेवला का म्हण काकांना. <laughs> ठीक आहे पिलू.
आणि असा दाखवणं सुरू करतो एका दिवसात.
मुझको
तुझ्या घरी वावर हाय का? वावर वावर म्हणजे शेत ना?
इथे इथे
तसं असेल तर मग नाहीये.
आई देते गोड गोड खाऊ.
मम्मा.
संतूर हँडवॉश खातं आता प्रत्येक स्पर्शामध्ये कोमलता.
इकडं
माझं आहे. माझा मुलगा आहे आणि मगाशी मागे होती ती मुलगी आहे.
और इंडिया का ओरिजिनल सुपर
ये मेरी भाभी है, मैं ननंद हूँ.
मेकर.
चॅनल श्री स्वामी समर्थ आमच्या दोघींचा बी आहे, त्यामुळे एकीचा म्हणू शकत नाही.
ए दादू,
गडबड गडबड
घरातल्यांनी सपोर्ट एकामेकाला केल्यामुळंच हा चॅनल सगळ्यांचा आहे, तुमचा आमचा,
घालवू नकोस ग चिमणा.
हो रेणुका ताई,
नेट गेलंय म्हणून बघतोय.
बरोबर ना?
सिंचनाची सिंचनाची आई, जान्हवीची आई. हा हो हो.
कुणाचं लग्न? तुझं लग्न झालंय का?
आई माझी कॉलेजची मैत्रीण.
नाही.
हिच्या मुलाचा पण साखरपुडा इथेच होणार आहे.
अजून केलं बू.
ती बघा बेटा
सोना,
तुमचं झालं आहे का लग्न?
सोना.
मजेत. तू कशी? मस्त. आई, मला खूप बरं वाटतंय तू इथे आलीस.
तुम्ही सांगा, तुमचं झालं आहे का?
हे काय, कुठे चाललीस? बाबा कुठे आहेत? अगं हो, मी एकटीच आले.
आता उतर किती बाबा पाण्यात
म्हटलं बायकांच्या कार्यक्रमामध्ये ह्यांना कशाला ना, उद्या येतील ना ते. काय गं आई, बरं जाऊ दे, बसा.
लग्न पण नाही झालं, सिंगल हाय व.
मगाचपासून तू जरी सांगतेस तरी केली.
<laughs> होईल होईल, लवकर
आता पुरे, आता माझं
तर लवकर होईल.
होईल.
हे काय
माझं लग्न नाही झालं तरी चालेल, मी खुश आहे. <laughs>
आई, हा कुठला विधी?
पण तुमचं नक्की होईल.
चुडा बांधण्याचा कार्यक्रम आहे, खूप महत्वाचा असतो हं.
टपात भूत आहे भूत.
नवीन नवरीने नवऱ्याच्या नावाने
मी नाही केला मोबाईल कोणाला.
मोबाईल सारखा बघायचा नसतो लहान पोरांनी.
मेला मोबाईल, मेला मोबाईल
व्हावं.
अ
तो जिथे कुठे असेल तिथे तो
केला नाही मोबाईल.
तेरा मोबाईल आहे.
माझ्याच हाताने होणार, तुझं नाही.
हा हिरवा चुडा म्हणजे
आमचा मोटू पतलू सारखा बघतो ना, त्यामुळे जर का हिंदी मध्ये मराठी.
म्हणजे आई, बायका फक्त आपल्या होणाऱ्या नवऱ्यासाठी आपल्या हिरवा बांगडा भरून घे. अगदी बरोबर.
अहो तू पहिले
म्हणजे जान्हवी, माझा श्रीगंध व्हावा,
मस्त दिसते, सावळी आहे पण.
छान, thank you, धन्यवाद.
यासाठी आपल्या हातात हिरवा बांगडा बांधला.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. आमचं ए कॅमेरा पडल पिल्लू.
पडेल बा मोबाईल.
असं करतात का?
पाय दाबलेला,
<chuckles>
पाय दाबायला सांगितलेलं, त्यांनी नाही काढायला सांगितलेलं.
चालून आले बघता
नाही पण बाई पिजा बुजी पिजा बुजी पिजा बुजी.
<laughs>
तुले गाणं म्हणता येते का? <laughs> नाही.
मी मी आम्ही दुसऱ्या चॅनलवर इंस्टाग्रामवर ही करून चॅनल गाणी म्हणते, पण असं येत नाही. तुम्हाला येते का गाणं म्हणता?
अगं ते बाबाला सांगितलं.
आपण गाण्याचं भेंड्या खेळू.
<laughs> आता नको परतच्या वेळेला.
नेक्स्ट नेक्स्ट टाइम आपण गाण्याच्या भेंड्या खेळू. किती वेळ झाला?
ते कळत का नाही?
तिथं कळतं ना?
जाऊ दे, नसलं तरी चालतंय की ते.
मम्मा, आवाज का वाढत नाही
असंही गेलं.
हम्म.
आवाज? अगं ते बंद करायचं असतं आणि तिथला आवाज वाढवायचंय.
हिरो नुसतं हिरो.
इथं आवाज वाढतो का मम्मी? मम्मा, इथं आवाज.
थंडी आहे का तुमच्या तिकडे?
मम्मी, इथून आवाज वाढतो आ इथून
बास पण बास.
नाही. खाली जा.
तेरा ही नाम लिखा है मेरे फसाने में, दीवाना मुझसा नहीं है कोई जमाने में.
हो का?
आज नाही आहे थंडी.
नाही ना.
आमच्याकडे पण कमी झाली आता, इतकी नाहीये.
मम्मी म्हणजे आवाज वाढ वाढ.
नाही, बास तेवढाच, खूप नाही मोठा आवाज करायचा मग.
मग खाली जा पिल्लू आवाज.
संध्याकाळचं असतात,
हं?
संध्याकाळचं असलं की जास्त येतात बघायला.
हम्म.
आज कमी आहे. जाऊ दे, उद्या संध्याकाळी करू आपण परत. है की नाही?
आठवड्यात पण करायचं.
असं काय नाही, उद्या संध्याकाळी परत करायचं.
<laughs>
चल, बघते आता तिकडं काय चाललंय. तुझं नाव तर सांग.
माझं नाव गौरी. गौरी, हिंदीमध्ये गोरी आणि मराठी मराठीमध्ये गौरी.
मला एवढं खराब होणार आहे. नीट आवडत नाही वाटत.
काही विघ्न येऊ नये ना म्हणून उपवास केला होता.
बाळ.
देवीला पण जाऊन आले, ते आता अंगावर आहे.
तुला सांगितलंय डॉक्टरांनी, उपवास वगैरे करत जाऊ नकोस आई, तब्येतीसाठी बरोबर नाहीये ते.
तुझ्यासाठी मी काहीही करू शकते. गेले कित्येक दिवस मी तुला खूप वाईट अवस्थेत बघते. पण आता नाही.
गौरी मस्त नाव आहे.
तू इथून पुढे तू फक्त सुखीच असला पाहिजेस.
हो, धन्यवाद.
तुझा सुखी संसार खूप महत्वाचा आहे माझ्यासाठी.
गॅस चालू आहे.
हम्म.
एकदा उद्याचा दिवस पार पडला ना की मग मी मोकळी. मग तू आणि मेघा सगळ्या जबाबदाऱ्या तुमच्या हातात सोपवणार.
काही काळजी नको करू, छान मस्त पार पडेल सगळं.
नाही पिल्लू, अभ्यास करायचा.
मी आहे ना.
हो जीवाचे
हा, परीक्षा आहे नाही.
तुझ्याच आनंदासाठी सगळं चाललंय रे बाबा.
मॅडमांनी ना मग ते धडीतले ना सायकल.
हाँ. ये देखो भाई की बेटी बड़ी मोठी.
तो म्हणतोय असा, तो म्हणतोय माझा फुल सपोर्ट आहे माझ्याकडून तुला.
हा. हा. धन्यवाद. मला जास्त इंग्लिश येत नाही ना.
हार्ट उडले का ग आपलं? हार्ट उडले का हार्ट?
ना.
मी उडवते.
ये देखो भाई की बेटी, भावाची.
खुदा करे के मोहब्बत में वो मकाम आए, तेरे लबों पे हमेशा आशीष का नाम आए.
<laughs> हो का?
टीचरांना
मोहब्बत के नाम से हम बहुत दूर भागते हैं.
Allergy allergy.
अगं तू इथे कशाला आली आहे? बघितलं तर सोड, शिवाला सगळं खरं कळलंय. आणि चंदन आलं.
श्री स्वामी समर्थ. हेलो.
चंदनने उद्या डॅडीला बोलवून घेतलं.
आपण
उसके नीचे हमारा ही चैनल है, उसको भी सपोर्ट कीजिए.
गौरी तू पसंद आई मुझे.
हो का? <laughs> उसके नीचे उस ह्याच्या खाली परत श्री स्वामी समर्थ लिहिले आहेत. ओ बी हे बी आमचं दुसऱ्या मोबाईलवर चॅनल आहे भाऊजाईचं.
गौरी तू पसंद आई.
श्री स्वामी समर्थांचे विषयी असतात त्यात.
चल ना पप्पा.
कोण उघडलं?
आता काय करायचं
आम्ही स्वामी समर्थांना खूप मानतो ना, त्यामुळे ते स्वामी समर्थांचा चॅनल दुसरीकडे आहे.
हे सगळं सांगितलं
या ह्याच्यावर जाऊन तुम्ही त्याला बी सपोर्ट करू शकता आमच्या चॅनलला.
आशूला कळणार नाही याची जबाबदारी तुझी. बरं ठीक आहे, मला नाही जमत झगडा करून.
नऊ वाज नऊ वाजले आहे, आता मी ठेवत आहे.
जा आता कोणी बघायच्या, मी बघते पुढचं. जा.
नमस्कार. कुठ Thank you, धन्यवाद जॉईन झाल्याबद्दल.
Thank you join झाल्याबद्दल.
हे मधलंच आहे ना ग?
हम्म.
बेरीजच त्यातच हे करायचं ना?
हम्म.
हे
हम्म. हे हे.
हे.
हम्म. ठीक.
फक्त उद्याचा एक दिवस आशूवर लक्ष ठेवायला हवं.
नाही.